MS Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
इस्लामपूर शहरात मार्केट यार्डमध्ये जयंत ट्रेडिंगला भीषण आग, नागरिकांच्या व व्यापारी यांच्या सतर्कतेमुळे अग्निशामक दल तात्काळ हजर. MS Marathi news network प्रतिनिधी हारून नालबंद. इस्लामपूर शहरात मार्केट यार्ड येथे जयंत ट्रेडिंगला आज सकाळी 10:30 वाजता शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग, घटनास्थळी अग्निशामक दल दाखल झाले. परिसरातील व्यापारी व नागरिकांनी धावपळ करत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत होते. सकाळी 10:30 वाजता तिसऱ्या मजल्यावरून आगीचे दूर दिसू लागताच व्यापारी व परिसरातील नागरिकांनी अग्निशामक दलास संपर्क साधून व तत्परता दाखवून आग विझवण्याचा अथक प्रयत्न करून 2 तासात आग आटोक्यात आणण्यात अग्निशामक दल व व्यापारी नागरिकांना यश आले. आगीच्या भक्ष्यस्थानी झालेल्या साहित्य व फर्निचरचे 25 ते 30 लाख रुपये नुकसान झाले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.